चांगले प्रथमच 2025 मध्ये कोंडे पंचतन आयोजित भव्य असे कबड्डी स्पर्धा पर्व प्रथम एक चांगल्या पद्धतीने पार पडत आहे. सर्व संघ आलेले, त्यांनी चांगला सहकार्य केला आणि आज फायनल सुद्धा चांगल्या पद्धतीने पूर्ण होत आहे. गावदेवी रायडर्स विरुद्ध चिंचमाता बोर्ली. टॉस गावदेवी रायडर्स वडवली यांनी पटकावला. निर्णय थोडक्यातच येणार आहे त्यांच्याकडून. तेवढ्याच ताकदीचा संघ म्हणून चिंचमाता बोर्ली आज आपल्या पंचक्रोशी श्रीवर्धन मसला रायगडमध्ये नावाजलेला संघ मानला जातो तो चिंचमाता बोर्ली. बघूया त्यांना टफाईट देणार, कारण आत्ताच 2 दिवसापूर्वी त्यांनी प्रथम पारितोषिक वर नाव कोरले तो म्हणजे गावदेवी रायडर्स संघ. बघूया आज काय होतोय, चिंचमाता बोर्ली की गावदेवी रायडर्स वडवली, आज कोण जिंकणार हे पाहायचं आहे. की प्रथम पॉइंट कोणता पटकावेल त्यांना यश परबकडून 100 रुपयाचे पारितोषिक. पहिला पॉइंट फक्त गरजेचा आहे, मग तो गावदेवी रायडर्स साठी नाही तर चिंचमाता बोर्लीसाठी. फक्त 1 पॉइंट. यश परबळकर कडून 100 रुपयाचं पारितोषिक. चला पाहूया काय 10 नंबरचा खेळाडू, सुंदर अशी त्याची चढाई ह्या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यातून. बघूया संघासाठी आज खेळायचं आहे, आज स्वतःसाठी खेळायचं आहे, नाव कमवायचं आहे वडवलीचं. खाली हात मागे परतला, त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी चिंचमाता बोर्लीचा एक तगडा असा फलंदाज आपला खेळाडू. चालेल चालेल, होत चुकी तशी. 7 नंबरचा खेळाडू, बघूया. हो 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 हो. आणि मात्र त्यांनी खरं काय ह्यालाच बोलतात खेळाडू वृत्ती, स्वतःनी कबूल केलं आणि 100 रुपयाचा मानकरी ठरलाय तो चिंचमाता बोर्लीचा खेळाडू 7 नंबरचा. सामना संपतात त्यांनी घेऊन जायचं नंतर. हॅलो, चला केला. हॅलो, प्रत्युत्तर देण्यासाठी 4 नंबरचा वडवली गावदेवी रायडर्स वडवलीचा खेळाडू. पाहूया काय करतोय आपल्या संघासाठी. फायनलचा राऊंड चालू आहे. जो जिंकेल तो प्रथम पारितोषिक. पुन्हा एकदा चिंचमाता बोर्ली 15 नंबर, एक लकी नंबर त्याचा 15. कित्येक त्याने असं पॉइंट पटकावले आणि हो, काय टेक्निक आहे त्याची. खेळतो राईट पण लात मारतो तो एकदम सुंदर, अप्रतिम त्याची. आणि 1 पॉइंट पटकावला चिंचमाता बोर्लीसाठी.
खुश खबर, खुश खबर, खुश खबर. गावदेवी रायडर्स यांनी आज जर फायनल मारली तर ऋषिकेश कांबळे याचकडून शूज व टी शर्ट देण्यात येतील. गावदेवी रायडर्स या संघांना खुशखबर आहे. आज ती जर फायनल मारली तर ऋषिकेश कांबळे याचकडून शूज व टी शर्ट देण्यात येतील. तर चढाईसाठी निघाला. हो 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 हो, हनुमान उडी मारण्याचा मानस या खेळाडूने प्राप्त केलाय. सुंदर चढाई पाहायला मिळते ऋतिक चव्हाण याच्याकडून. एक तुळशी. तर चढाईसाठी निघालाय जर्सी क्रमांक 2, नव्या दमाचा नव्या शर्यतीचा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो. जर्सी क्रमांक 2 वडवली संघाचा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. 7-1 समीकरण काय पाहायला मिळेल हो चढाई. आता मात्र माघारी परतावं लागतोय, रिक्त हस्ते मागे परतावं लागतोय. त्यास प्रत्युत्तर चाललाय तो जर्सी क्रमांक 15, खरोखर ज्याने रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलंय ऋतिक चव्हाणला आपण मैदानात पाहतोय. ऋतिक चव्हाणला आपण मैदानात पाहतोय. किती गुणांचा पाऊस पाडेल 2-1. काय घडेल काय बिघडेल निश्चितच पाहायला मिळेल. हो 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 हो, काय चढाई, टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. ऑल आउट, सुंदर चढाई. खरोखरच ऋतिक चव्हाणची सुंदर चढाई पाहायला मिळाली. आनंद देईल यात मात्र कोणती शंका नसेल. काय संघर्ष पाहायला मिळतोय हो मित्रांनो, वडवली संघ बोर्ली संघ, कारण वडवली संघ देखील माघार घेणार नाही. खरोखरच ओंकार रोटकर चढाईसाठी निघालाय, अनुभव आपल्या पाठीशी घेऊन निघालाय.
हॅलो. ऋतिक चव्हाणसाठी एक खुशखबर असेल ती म्हणजे त्यांनी ह्या फायनलच्या राऊंड मध्ये जर 7 पॉईंट पटकावले तर जय सागर कदम यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक असणार आहे. कारण पूर्ण सामन्यामध्ये 7 पॉईंट आणि आत्ताच त्याचे मला वाटतंय जवळजवळ 4 पॉईंट असे त्याच्या नावावर झालेलेच आहेत. फक्त 7 पॉईंट, 7 खेळाडू 7 पॉईंट. बघूया ऋतिक चव्हाण, आज तो 15 जर्सी नंबरचा खेळाडू आहे तो म्हणजे ऋतिक चव्हाण, आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी 04 वडवली गावदेवी रायडर्सचा वडवलीचा हा 04 नंबरचा जर्सीचा खेळाडू. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. ह्या कोपऱ्यातून त्या त्या कोपऱ्यात गडी मारण्याचा प्रयत्न, खेळाडू वृत्ती दाखवतोय ते मात्र खेळाडू. हो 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 हो, आणि हा बाद होताना दिसतोय 04 गावदेवी रायडर्सचा हा खेळाडू. चिंचमाता मात्र डिफेंडर मध्ये एक एक नंबर दिसतोय. बघूया, पाहूया ऋतिक चव्हाण आणि 15 नंबर जर्सीचा ऋतिक चव्हाण काय करतोय आपल्या संघासाठी. प्रत्येक त्याची प्रत्येक रायडर अशी त्याची एंट्री आहे, चढाई पट्टू, आणि तो खाली मागे परतलाय. सुंदर गावदेवीचा 10 नंबरचा जर्सीचा खेळाडू गावदेवी रायडर प्रथम पारितोषिकवर नाव कोरलेला आणि आज काय करतायत ते पाहूया. स्वतः तीच टीम आहे त्यांच्या समोर आणि हो हो हो, काय जबरदस्त असा, बघूया किती पॉइंट घेऊन जातोय तो. 3 पॉइंट. सुंदर अशी त्यांनी सुपर एंट्री टाकली, रेड मारली ती म्हणजे 10 नंबर जर्सीचा खेळाडूने. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा ऋतिक 15 नंबरचा तर हो, काय लात मारण्याचा प्रयत्न. हो, सुंदर सुंदर असा. हो हो, 100 रुपयाचा पारितोषिक जवळ जवळ जातोय तो हा संघ. बरोबर आहे, चालेल, बघूया 10 नंबर जर्सीचा हा गावदेवी रायडर्स वडवली संघाचा खेळाडू. काय तीक्ष्ण नजर त्याची, नजर हटी तर दुर्घटना घटी हा कबड्डी आणि तेच करून दाखवलंय. सुंदर सुंदर असं तो डिफेंडर. आज चिंचमाता संघ तुटून पडतोय तो गावदेवी रायडर्स या चढाई पट्टूंवर. पुन्हा एकदा ऋतिक, आज आज काहीतरी ऋतिक चव्हाणा करून दाखवणार आपल्या संघासाठी, कारण पराभूत झालेला हा संघ 2 दिवसापूर्वी आज विजय मात्र करून दाखवण्याचं शर्थीने चाललंय. काय सुंदर अप्रतिम अशी त्यांनी गडी बाद केला, थोडं समजूनही दिलं नाही दुसऱ्या डिफेंडरला. पुन्हा वडवली संघाचा 04 जर्सीचा नंबरचा खेळाडू.
कुणाची जास्त गुण आहेत ते थोडक्यातच नंतर समजणार, पण पाहूया आज आपल्या संघासाठी आणि आपल्या गावासाठी खेळायचं आहे. सुंदर पुन्हा प्रत्युत्तर देण्यासाठी हाच तो ऋतिक चव्हाण आणि 100 रुपयाच्या पारितोषिकला समोर जाणार, नक्कीच जाणार, कारण त्याचे पॉइंट चांगलेच झालेले आहेत. आणि अजून आपला संघ, हो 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 हो, काय ताकद आणि युक्ती ही लागते त्या कबड्डीमध्ये, तेच करून दाखवले डिफेंडर गावदेवी रायडर्स या संघाच्या खेळाडूंनी. आणि ऋतिक बाद होतोय, मैदानाच्या बाहेर जातोय. हो, पुन्हा चढाई पट्टू 04चा गावदेवी रायडर्सचा हा खेळाडू वडवली गावचा पुन्हा एकदा दुसऱ्यांदा प्रथम पारितोषिक नाव कोरण्यासाठी फायनल मध्ये दाखल झाला. आज काय करते ते बघूया. कोर्टी गावामध्ये प्रथमच भव्य अशा कबड्डी स्पर्धा प्रथम वर्ष आहे त्या कोर्टी गावाचं. बघूया आज कोण प्रथम पारितोषिक नाव कोरणार, चिंचमाता बोर्ली की गावदेवी रायडर्स वडवली. जो जिंकेल तो प्रथम पारितोषिक घेऊन जाईल. आणि डायरेक्ट असणार वडवली संघासाठी. बघूया, गडी मारण्याचा प्रयत्न जरूर करावा लागेल, नाहीतर मैदानाच्या बाहेर जाईल. पाहूया, प्रयत्न चांगला सुंदर चालू आहे. कधी मात्र हो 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 हो, काय सुंदर, अप्रतिम. मला वाटतं बोनस प्लस पॉइंट असेल. काय सुंदर 04 चे वडवली गावदेवी रायडर्सचा.
तर चढाईसाठी निघालाय संघाचा घरचा साज साहिल गाणेकरला आपण मैदानात पाहतोय. जर्सी क्रमांक 8 याची चढाई पाहायला मिळते. खरोखरच वादळी चढाई करण्यास माहीर असलेला खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. मागच्या सामन्यातील, मागच्या स्पर्धेतील खरा पब्लिक हिरो साहिल गाणेकर खरोखरच मागील सामन्यातील एक उत्कृष्ट चढाईचा मान पटकवला असा साहिल गाणेकर आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक 10 ओमकार याची चढाई मैदानात. काय घडेल काय बिघडेल निश्चितच मैदानात पाहायला मिळेल. कोणाच्या नशिबी गुलालाचा मान, गावदेवी रायडर्स. हो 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 हो, काय चढाई पाहायला मिळते. टाळ्यांचा गजर निश्चितच झाला पाहिजे. सुंदर चढाई पाहायला मिळते.
काय चढाई पाहायला मिळते. 4 गुणांची कमाई केले. आता मात्र सुशांत याला आपल्या चढाईची जबाबदारी आहे. एक जबाबदारी पूर्वक चढाई करावी लागेल, यशस्वी चढाई करावी लागेल, गुणसंख्या प्राप्त करावी लागेल. गावदेवी रेडर्स हा संघ माघार घेणारा संघ नाही. हो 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 हो, 3 गुणांची कमाई. खरोखर टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. काय चढाई पाहायला मिळते हो. सुंदर चढाई सुशांत याची पाहायला मिळाली. खरोखरच एक जबरदस्त सामना आपल्याला पाहायला मिळेल. चिंचमाता बोर्ली पंचतन गावदेवी रायडर्स.
सुंदर असं गुण आहे.
तर चढाईसाठी निघालाय खरोखरच नव्या दमाचा नव्या शर्यतीचा खेळाडू. एक उंच पुरा खेळाडू आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. एक कडवी झुंज निश्चितच पाहायला मिळेल. खरोखरच ऋतिक चव्हाण चढाईसाठी निघालाय. खरोखरच अनुभव ज्याच्या पाठीशी नवीन चेतना नवीन संजीवनी आणण्यासाठी निघालाय. वाऱ्यासारखा वेग आहे या खेळाडूमध्ये मित्रांनो.
17-10.
4-1 झुंज आपल्याला निश्चितच पाहायला मिळेल. ऋतिक चव्हाण एक खरोखरच ज्याने रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलंय. तर हर्ष सुर्वे आबा हेदुकर आपल्याला पाहायला मिळते. हो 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 हो, आता मात्र उभा ठाकलाय. कमालीचा संघर्ष पाहायला मिळतोय सुशांत याच्याकडून. तर चढाईसाठी निघालाय ऋतिक चव्हाण. 3-1 गुणांचा पाऊस पाडावा लागेल, कारण दिला शब्द माघार नाही, तलवारी शिवाय वार नाही. हो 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 हो, 2 गुणांची कमाई करतो आपल्या संघासाठी. खरोखरच जबरदस्त चढाई पाहायला मिळते ऋतिक चव्हाण याच्या माध्यमातून. आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्न झाली पुरी. मित्रांनो, यशाकडे चालताना मेहनतीच्या काट्यातूनच चालावा लागतो. खरोखरच मेहनत रंग लाती है.
सुंदर पाहूया. चला, हो, काय पॉइंट मारण्याच्या नादामध्ये आणि तेवढ्याच ताकदीचे गावदेवी रायडर्स हे डिफेंडर. बघूया ऋतिकसाठी काय करते, कारण आघाडीवर संघ आहे तो म्हणजे चिंचमाता बोर्ली.
हो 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 हो, काय पॉइंट मारण्याची टेक्निक आहे त्याच्याकडे आणि त्यांनी एक पॉइंट पटकावला आपल्या संघासाठी. पण तो आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आणि चिंचमाताचा 7 नंबरचा खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी. संघ तर आघाडीवर आहे. चिंचमाता 23 आणि गावदेवी रायडर्स हा 10. बघूया आघाडीवर आहे तर चिंचमाता. आज मात्र परवाच्या दिवशीच्या कालच्या पराभवाची आज जीत करून दाखवणार ह्या उंबरट्यावर आहे तो चिंचमाता बोर्ली संघ. हो, थोडस पाय घसरला आणि मैदानाच्या बाहेर जावं लागलं.
चढाईसाठी निघालाय. हॅलो. ओमकार रोटकर याची चढाई मैदानात पाहायला मिळते. काय चढाई पाहायला मिळते हो. हो हो हो, काय क्षेत्ररक्षण ते त्या ठिकाणी पाहायला मिळते. काय घडेल काय बिघडेल निश्चितच मैदानात कळेल. साहिल गाणेकर, हॅलो, साहिल गाणेकरची चढाई पाहायला मिळते. सामना संपायला शेवटचे 4 मिनिट. खरोखरच ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करते. कुणाच्या नशिबी गुलालाचा मान? चिंचमाता बोर्ली संघ, गावदेवी श्री गावदेवी रायडर्स संघ, कारण माघार घेणार नाही. हो हो हो, सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळते वडवली या संघाच्या माध्यमातून. सुवर्डाय ओमकार याची चढाई मैदानात पाहायला मिळते. टाळ्या व्हायच्या असतील तर निश्चितच चमत्कार करावा लागेल ओमकार याला. 4-1 समीकरण निश्चितच पाहायला मिळतं. उजव्या कोपऱ्यात चढाई पाहायला मिळते. आता मात्र, आता मात्र हो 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 हो, कृष्णागर कदम आपला कृष्णागर कदम आता मात्र उभा ठाकलाय. सामना संपायला शेवटचे 3 मिनिटं. खरोखरच या स्पर्धेचा भाग्यविधाता हॅलो, खरोखरच ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करते मित्रांनो. कुणाच्या नशिबी गुलालाचा मान, चिंचमाता संघ की वडवली संघ? कबड्डीचा नाद आहे मित्रांनो. स्वप्न आईची, जिद्द मनाची, ताकद पायाची, खेळ हिमतीचा, नाद मात्र कबड्डीचा. खरोखरच हा सामना यशाकडे वाटचाल ते. हॅलो, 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 ओम श्री धन्यवाद. खरोखरच हॅलो, ओम सूर्य मैदानात आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळते. सामना संपायला शेवटचा 1 मिनिट. आता मात्र चढाईसाठी निघालाय बक्षिसांची खैरात असलेला खेळाडू, अर्थात कृष्णागर कदम आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. एक गुणसंख्या प्राप्त केली तर 100 रुपयाचा कॅश प्राईज देण्यात येईल. विनंती असेल की एक जबरदस्त चढाई करा. तर स्पर्धेचा अंतिम विजेता संघ कोण ठरतोय? अर्थात चिंचमाता.